ते देवी देवता सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उभे राहू शकत नाहीत. मी आता जो तुम्हाला muhurth सांगणार आहे की या मुहूर्तावरती तुम्ही गणपतीची घरामध्ये sthapana करा, सर्वात पॉवरफुल योग जनरेट करणारा हा वेळ असणार आहे. या वेळेमध्ये कोणतंही शुभ कार्य हे खऱ्या अर्थी करू नये. ओम सतनमो आदेश गुरुजी आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजती गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ चौऱ्याऐंशी आदेश अलख निरंजन आदेश. आगामी जो आता ganesh utsav आहे ज्याच्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये 10 दिवसाचा गणपती हा बसवला जातो. आपण गणपतीची sthapana कोणत्या शुभ मुहूर्तावरती करावी, गणपती घरामध्ये कसा आणावा, घरी आणल्याच्या नंतर थोडक्यामध्ये त्याचं पूजन कसे असावे, याचबरोबर जे व्यक्तिरेखा प्रथमच गणपती बसवणार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा काही विशेष मार्गदर्शनपर हा व्हिडिओ केलेला आहे. त्याचबरोबर हरतालिका ज्या दिवसापासून खऱ्या अर्थी ganesh उत्सवाची सुरुवात होते या व्रतासंबंधी सुद्धा थोडक्यामध्ये आपण माहिती समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. थोडक्यामध्ये हरतालिका या व्रतासंबंधी आपण माहिती देण्याचा प्रयत्न करूया. पहा, हरतालिका हे एक व्रत आहे. बरं, हे व्रत करते कोण? तर ज्या मुलींचे लग्न लवकर जमत नाहीत किंवा चांगला वर मिळण्यासाठी या पूजा किंवा हा हरतालिकेचं व्रत जे आहे हे खऱ्या अर्थी केलं जातं. आणि याचबरोबर ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्या सुद्धा हरतालिकेचे व्रत करतात बरं का, कारण जो पती मिळालेला आहे हा सातो जन्मी मला हाच पती मिळावा या अनुषंगाने सुद्धा हरतालिकेचं व्रत हे केले गेलं जातं. हरतालिकेचं व्रत हे जे आहे खऱ्या अर्थी तर माता पार्वतीने हे भगवान mahadev हे त्यांना मिळावेत, शिवशंकर त्यांना मिळावेत म्हणून केलेला सुद्धा उल्लेख आपल्याला शास्त्रामध्ये सापडतो. वाळूचे शिवलिंग याच्यामध्ये केले जाते आणि या शिवलिंगाच्या बरोबर 7 पद्धतीचे वेगवेगळ्या वृक्षाची पाने या पूजनामध्ये वापरली जातात. त्याचबरोबर या पूजेमध्ये विशेषतः रुईचं जे पान असतं हे याला सुद्धा विशेष महत्त्व आहे, मध याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. याच अनुषंगाने पूजेमध्ये वापरलं जाणारं बेलाचं पान आणि बेलाचं फळ याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. संपूर्ण दिवस निराहार किंवा निराकारी राहून हा उपवास खऱ्या अर्थी केला जातो आणि उपवासाची सांगता करण्याची सुद्धा पद्धत ही वेगवेगळ्या भागांमध्ये त्या त्या भागानुसार ही बदलते. परंतु अनेक ठिकाणी ही खऱ्या अर्थी जर पद्धत पाहिलं तर जे रुईचं पान पूजेमध्ये मांडलेलं असते त्या रुईच्या पानावरती मधाचा एक थेंब घेतला जातो, त्या रुईच्या पानावरती तो मधाचा थेंब घेऊन तो चाकला जातो, खऱ्या अर्थी तेव्हा तो उपवास संपन्न होतो असं सुद्धा आपल्याला वर्णन पाहायला मिळते. या व्रतामध्ये केलं जाणारे जे शिवपूजन आहे हे विशेषतः चांगला वर मिळण्यासाठी किंवा जो पती आहे तुम्हाला 7 जन्म मिळावा याच्यासाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. हे साक्षात माता गौरी म्हणजेच पार्वतीने केलेलं व्रत आहे आणि खऱ्या अर्थी गणपतीची सुरुवात या व्रतापासूनच सुरुवात होते. आता येऊयात आपण ganesh पूजनावरती. मध्यान्हकाल समयी गणपतीची sthapana घरामध्ये करावी असं सुद्धा शास्त्र सांगते. मध्यान्हकाल म्हणजे काय की ज्यावेळी सूर्य आपल्या डोक्याच्या बरोबर वरती असेल, म्हणजे थोडक्यामध्ये दुपारचा प्रहर, या दुपारच्या प्रहरामध्ये गणपतीची sthapana घरामध्ये केली जाते. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की सूर्योदयापासून सूर्यास्ताच्या पर्यंत गणपतीची sthapana आपल्याला घरामध्ये करता येते, नो डाऊट, कारण की शेवटी दैवत जे आहे ते सर्व विघ्नांचा अरिष्टांचा नाश करणारे दैवत आहेत आणि ganpati bappa हे जिथे असतात किंवा जिथे ganpati bappa जातात येतात आणि जिथे असतात तिथे सदा सर्वदा शुभदा शुभ लाभ जय विजय हे बरोबरच घेऊन चालत असतात.
त्यामुळे ganpati bappa घरामध्ये आणण्यासाठी तुम्ही कोणत्याही वेळी आणला तरी सुद्धा चालणार आहे. हे बेसिकली सर्व गोष्टी मी आत्ताच सांगत आहे. कारण याला दुसरं रिझन हे सुद्धा आहे की मी आता जो तुम्हाला muhurth सांगणार आहे की या मुहूर्तावरती तुम्ही गणपतीची घरामध्ये sthapana करा. बऱ्याच वेळा असं सुद्धा होऊ शकतं की सपोज मी सांगितलेल्या मुहूर्तावरती तुम्हाला घरामध्ये गणपतीची sthapana करता नाही आली किंवा त्या मुहूर्तामध्ये तुम्हाला गणपती घेण्यासाठी घरात आणण्यासाठी वेळ लागला किंवा तुम्हाला त्या वेळेमध्ये आणता आलं नाही, मग अशा वेळी तुम्ही विनाकारण निराश किंवा हतबल होऊ नये या अनुषंगाने मी हे गोष्टी आधीच क्लिअर केलेल्या आहेत की संपूर्ण दिवसाच्या कालखंडामध्ये सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तुम्ही गणपतीची sthapana अवश्यपणे घरामध्ये करू शकता. हां, पण याच्यामध्ये प्रयत्न एवढा मात्र निश्चित करा की सूर्यास्ताच्या पूर्वी गणपतीची sthapana ही आपल्या घरामध्ये व्हायला हवीच. आता आपण येऊया की गणपतीला घरामध्ये आणण्यासाठी किंवा गणपतीची sthapana घरामध्ये करण्यासाठी शुभ muhurth कोणता आहे. साती दिवस साती वारांमध्ये राहू काळ याला विशेष महत्त्व आहे. राहू काळ हा सर्व शुभ मांगलिक किंवा चांगल्या कामासाठी हा वर्ज्य केला जातो. या वेळेमध्ये कोणतंही शुभ कार्य हे खऱ्या अर्थी करू नये असं सुद्धा विधान शास्त्र सांगते. याला कथा पण तशी आहे की राहूला वरदान तसा प्राप्त आहे किंवा राहूने स्वतः एक पण घेतलेला आहे की 24 तासाच्या कालखंडामध्ये माझ्यासाठी जो नेमून दिलेला 1.5 तासाचा प्रहर असेल किंवा 1.5 तासाची वेळ असेल, या वेळेमध्ये मी कोणतेही शुभ किंवा मांगलिक कार्य होताना विघ्न उत्पन्न करेल असं राहूने थोडक्यामध्ये एक पद्धतीचा वसा हा घेतलेला आहे. त्यामुळे राहू काळ हा सर्वतोपरी शुभ कार्यासाठी हा वर्ज्य केला जातो. शुभ कार्य राहू काळमध्ये केले जात नाहीत. राहू काळ या दिवशी कधी येत आहे तर हा आहे दुपारी 12 ते 1:30, म्हणजे दुपारी 12 वाजल्यापासून दुपारचे 1:30 वाजेपर्यंत गणपतीची sthapana या राहू काळमध्ये खऱ्या अर्थी करू नये. मग आता शुभ वेळ कोणती ते तुम्ही नोट डाऊन करा. सकाळी 10:45 बरोबर दुपारी 12 वाजेपर्यंत हा वेळ सर्वतोपरी संपूर्ण 24 तासाच्या कालखंडामधला सर्वात पॉवरफुल योग जनरेट करणारा हा वेळ असणार आहे. यानंतरचा दुसरा कालखंड कोणता तो पण तुम्ही नोट डाऊन करा. दुपारी 3:30 ते 6:30, 3:30 ते 6:30 ही सुद्धा वेळ शुभ राहणार आहे. प्रयत्न हा करा की 12 ते 1:30 या दरम्यानचा जो राहू काळ आहे तो वर्ज्य करा. या अनुषंगाने तुम्ही गणपतीची sthapana घरामध्ये करू शकता. नैवेद्यामध्ये पहिल्या दिवशी जेव्हा गणपतीचं आगमन होते, तांदळाच्या जे बनवले जाणारे मोदक असतात, ज्याला उकडीचे मोदक म्हणतात, याला विशेष महत्त्व किंवा प्राविधान गणपतीच्या प्रथम दिवशी आहे. सेकंड पॉईंट होतं की 10 दिवसाच्या कालखंडामध्ये मग पूजेमध्ये आम्ही काय काय करू शकतो पहा. पण बेसिकली जर विचार केला ना तर आपल्याला रोजच्या पूजेमध्ये नक्की हवं काय आहे की तुम्हाला 2 टाइम आरती ही करायची असते. पहिल्या दिवशी भले फक्त 1 टाइम आरती असेल, इतर सर्व दिवशी तुम्हाला 2 टाइम आरती करायची. आरती कोणाची करायची? ganpati bappa, Durga माता आणि mahadev या 3 आरतीबरोबर ज्या इष्ट आराध्यांची तुम्हाला आरती करायची आहे ते सुद्धा तुम्ही या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये अवश्यपणे करू शकता. हार, फळ, फुले यथाशक्ती जसं जमेल, जे अवेलेबल होईल तुमच्या उपलब्ध असलेल्या विभागामध्ये त्या अनुषंगाने तुम्ही वाहण्याचा प्रयत्न करा. खास करून या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये जास्वंद, शमीपत्र, आगाडा, दुर्वा, याला विशेष महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर कपाळी अवश्यपणे अष्टगंध लावण्याचा प्रयत्न करा. ganpati बाप्पाच्या पूजनामध्ये कपाळी अष्टगंध असणं हे त्रिवार पद्धतीने अनिवार्य आहे बरं का. प्रथम दिवशी चंद्राचं दर्शन हे वर्ज्य असते. त्या रात्री चंद्राचं दर्शन किंवा चंद्र आपल्याला पाहायचा नसतो. चंद्राला गणपती बाप्पांनी श्राप दिलेला आहे की जी येणारी आता भाद्रपद चतुर्थी आहे, या चतुर्थीच्या दिवशी जो कोणी चंद्रदर्शन करेल त्या व्यक्तिरेखेवरती चोरीचा किंवा कोणताही खोटा आरोप किंवा आळ येईल असं गणपती बाप्पाचा चंद्रदेवतेला श्राप आहे. त्यामुळे या रात्री आपल्याला चंद्राचं दर्शन हे निषेध आहे, ते करायचे नसते. सेकंड पॉईंट आहे की आता नियम कोणते पाळावेत. पहा, मुळामध्ये 10 दिवसामध्ये घर तर संपूर्णपणे तुम्ही शुचिर्भूत ठेवण्याचा प्रथम चरणी प्रयत्न करा की घरामध्ये सर्व पवित्र्यामध्ये असावे किंवा पावित्र्य घरामध्ये राखावे, शांतता असावी, वादविवाद, टंटे, कलह, क्लेश हे खऱ्या अर्थी घरामध्ये करू नये. आणि सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सजेशन असं देईल ना की तुम्ही स्वतःमध्ये ना एक सामंजस्याची भूमिका ठेवा, म्युच्युअल अंडरस्टँडिंग. म्हणजेच काय, भलेही माहिती आहे की समोरचा चुकत आहे, म्हणजे आपल्या घरातील व्यक्तिरेखा किंवा त्याचा स्वभावच तसा असेल घरातल्या व्यक्तिरेखेचा, चिडचिडपणा, राग राग एखाद्याला होत असेल, त्यामुळे विनाकारण असं होत असेल की टेम्पर स्वतःचा वाढतो त्यावेळेस, हा टेम्पर स्वतःचा वाढू देऊ नका, स्वतःच्या मनावरती कंट्रोल ठेवा. ज्याला आपण म्हणूया ना की माथी बर्फ आणि मुखी साखर जर असेल ना तर सर्व जग व्यक्तिरेखा हा जिंकू शकतो. या अनुषंगाने स्वतःमध्ये बदलाव करा, कारण 10 दिवसामध्ये किंवा 10 दिवसाच्या कालखंडामध्ये साक्षात भगवान म्हणजे श्री महागणेश तुमच्या घरामध्ये विराजमान होतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जितकं प्रसन्नतेचं वातावरण तुम्हाला ठेवता येईल तेवढं तुम्ही घरामध्ये प्रसन्नतेचं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये कधीही कुणाचंही चुकूनही आपल्याकडनं अहित होऊ नये, एखाद्याचं पाप आपल्या कधीही माथी येऊ नये, ही सदैव प्रार्थना गणपतीला करा, तसं आचरण करा. घरामध्ये ब्रह्मचर्य असेल, घरामधली पाळवणूक असेल, स्वच्छता असेल, शुचिर्भूतता असेल, हे अवश्यपणे ठेवण्याचा प्रयत्न करा. नंतरच आहे की जे व्यक्तिरेखा प्रथम चरणी गणपती बसवणार आहेत, कारण एक प्रश्न विचारला गेलेला होता व्हॉट्सअपवरती की आम्ही प्रथम गणपती बसवत आहोत किंवा आमचं विभक्त कुटुंब प्रणाली आहे, आमचे 3 घरं आहेत, मोठ्या घरामध्ये गणपती असतो, आमच्या बाकीच्या 2 घरामध्ये गणपती नसतो, परंतु आमची गणपती बसवण्याची इच्छा आहे, मग आम्ही गणपती बसवू शकतो का? तर निश्चितपणे याचं उत्तर देताना मी तुम्हाला म्हणेल की गणपतीची स्थापना किंवा 10 दिवसाचं गणेश पूजन तुम्ही अवश्यपणे तुमच्या घरामध्ये करू शकता. याच्यानंतर आपण येऊया साधनेवरती. मग साधना नक्की कोणता कराव्यात? मुळामध्ये काहीच येत नसेल ना तर श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असा तुम्ही जस्ट मंत्र नव्हे हा नामजप जरी तुम्ही करत राहिला, म्हणजे तुम्हाला समजा कोणता मंत्र प्राप्त नसेल, गुरुमुखी किंवा गुरुविधान तुम्हाला माहिती नसेल, मंत्राविषयी जास्त काही ज्ञान नसेल, तर अशा वेळी सर्वच्या सर्व घरातील व्यक्तिरेखेंनी यथाशक्ती जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा श्री गणेशाय नमः या नामोच्चाराचा तुम्ही नामजप करू शकता. याचबरोबर तुम्हाला अथर्व शीर्ष याचं सुद्धा घरामध्ये तुम्ही पठण करू शकता. संख्या किती असावी? No limit. Atharva Shirsha तुम्ही जितका जास्त पठण या 10 दिवसामध्ये करता येईल ते तुम्ही अवश्यपणे करू शकता. याच अनुषंगाने पहा, गणपती बाप्पाच्या या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थी तुम्ही सत्यविनायक नावाची पूजा घरामध्ये अवश्य घाला. जशी सत्यनारायणाची पूजा असते तुम्ही ऐकलेली आहे, त्याच अनुषंगाने ही सत्यविनायक नावाची पूजा असते, ती तुम्ही घरामध्ये घालण्याचा प्रयत्न करा. याचबरोबर आणखीन एक साधना जी खास करून ganpati बाप्पाच्या रिलेटेड आहे, जी चॅनलच्या माध्यमातून मी यापूर्वी दिलेली आहे, ती साधना ती सुद्धा तुम्ही दीक्षाच्या स्वरूपामध्ये प्राप्त करू शकता. ही साधना कोणती आहे तर ती साधना आहे ganesh हृदय. ganesh हृदय नामक गणपती देवतेची ही महानोत्तम महान साधना आहे, जी की 441 दिवसांची आहे, म्हणजेच 441 डेज. तुम्हाला डेली 10 मिनिटे वेळ हा काढावा लागणार आहे. जर तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यामधल्या या 24 तासाच्या दिवसातले 10 मिनिटे जर गणपतीच्या पूजेसाठी दिले या 1.25 वर्षाच्या कालखंडामध्ये, तर तुम्ही यकीन माना तुमची आर्थिक स्टॅबिलिटी, तुमचे पैशाविषयक कार्य, संपत्तीविषयक कोणतेही कार्य, शिक्षण क्षेत्राविषयक कोणतेही कार्य हे शीघ्र अतिशीघ्रतेने पूर्ण होताना चमत्कारी प्रयोग अनेकांनी पाहिले आहेत. मुळामध्ये आता ही दीक्षा मी गेल्या वर्षी दिलेली आहे, ganesh हृदय नामक जी दीक्षा आहे ते, आणि ganesh हृदय तर संपूर्ण यूट्यूबच्या इतिहासामध्ये सर्वप्रथम चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे जाहीर केलेलं आहे, हे सुद्धा सांगायला आम्हाला आनंद होतो. तात्पर्य एकच आहे की जेवढ्या साधना दीक्षेच्या स्वरूपामध्ये तुम्हाला आजपर्यंत दिल्या ना, त्याचा कुठे ना कुठे हा फायदा निश्चितपणे झाला. आणि ज्या ज्या लोकांनी ganesh हृदय ही साधना केली त्या लोकांचा आर्थिक कायापालट हा निश्चितपणे झालेला आहे. व्यवसायात गती किंवा मंदत्व आलेला असेल अशांचे व्यवसाय हे खूप जोमाने चालायला लागले. नोकरीमध्ये बढोतरी किंवा नोकरीमध्ये अचानकपणे होणारे लाभ हे अनेकांना भेटायला लागले. घरामध्ये आर्थिक सुबत्ता ही यायला सुरुवात झाली. अनेकांना शिक्षण क्षेत्रामध्ये अडचणी होत्या त्या सुद्धा नाहीशा झाल्या, कारण विद्येची देवता सुद्धा ही गणपतीच आहे. तर ही ganesh हृदय नामक जी साधना आहे ना, ही दीक्षारूपी तुम्ही प्राप्त करू शकता. याची रेकॉर्डिंग तुम्ही प्राप्त करता, टेलिग्रामवरती याची रेकॉर्डिंग मिळते आणि या रेकॉर्डिंगला पाहून तुम्ही ही साधना गणपतीच्या या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये अवश्यपणे सुरुवात करू शकता. त्यामुळे ही साधना दीक्षा शुल्क भरून तुम्ही रेकॉर्डिंगच्या स्वरूपामध्ये प्राप्त करू शकता. यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून याविषयी अधिक माहिती किंवा विचारणाही सुद्धा करू शकता. जेवढे ganpati bappa यांना आशीर्वाद आणि जेवढे वरदान प्राप्त आहेत ना, ते इतर कोणत्याही देवी देवतांना नाहीत. त्यामुळे ganpati बाप्पाचं जे स्थान आहे, ganpati बाप्पाचं जे पूजन आहे, हे सर्वात अगोदर हे करावेच लागते. जोपर्यंत तुम्ही ganpati bappa समोर शरणागती घेत नाही, त्यांना सर्वप्रथम प्रणाम वंदन करून कोणतीही गोष्ट करत नाही, तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही साधनेमध्ये यश मिळत नाही. इवन ज्या देवी देवतेची जरी तुम्ही साधना करत असाल ना, ते देवी देवता सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उभे राहू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही गणपतीला शरणागती किंवा नमस्कार किंवा प्रथम चरण हे त्याला देत नाही तोपर्यंत. सर्व विघ्न, अरिष्टे, दुःख, क्लेशेस ह्या सगळ्यांचा ते भस्म करणारे हे असे महान दैवत आहेत. इतर व्हिडिओंप्रमाणे हा सुद्धा व्हिडिओ हा तुम्हाला निश्चितपणे आवडला असेल आणि कृपा करून विनंती करेल की पहा, तुमच्यापैकी बरेच व्यक्तिरेखा चॅनेलवरती येतात, व्हिडिओ पाहतात, परंतु तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरतात. याच्यामुळे होत काय आहे समजा चॅनेलवरती नवीन व्हिडिओ प्रदर्शित झाला परंतु त्याचे नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येतच नाहीये किंवा तुमच्या वॉलवरती नवीन व्हिडिओ जो येत आहे त्याचे जर नोटिफिकेशन येत नसेल तर तुम्हाला कळणार कसं की नवीन व्हिडिओ आलेला आहे ते. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा परिणाम किंवा फायदा तुमचाच आहे की ज्या ज्या वेळेस चॅनेलच्या माध्यमातून जे व्हिडिओ प्रदर्शित किंवा प्रकाशित केले जातात हे निश्चितपणे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होते. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही अवश्यपणे सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा, लाईक तर अवश्य करा. तुमच्या केल्या जाणाऱ्या लाईकमुळे म्हणजे आता या व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाईकचं बटन सुद्धा दिसत आहे, या लाईकला अवश्यपणे तुम्ही क्लिक करा. याचा फायदा काय होतो तर जशी ही माहिती तुमच्यापर्यंत मिळाली, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला, तुम्ही केल्या गेलेल्या लाईकमुळे असाच व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत जाण्यासाठी मदत होते, तो स्प्रेड होतो जो व्हिडिओ आहे. त्यासाठी मी प्रयत्न करतो की प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगण्याचा की तुम्ही व्हिडिओला अवश्यपणे लाईक करा, तो सबस्क्राईब करा की जेणेकरून त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि जे तुम्ही लाईक करत आहात त्या अनुषंगाने हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा मदत होईल. भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.